हे बघा, एकदम तोंडात विरघळणारी ही बर्फी आहे आणि करायला इतकी सोपी की तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटात ही बर्फी तयार होईल. कोणताही एखादं आनंदाची बातमी असू द्या किंवा सण असू द्या, तुम्ही ही बर्फी एनी टाईम कधीही करू शकता, ती पण फक्त एक कप दुधापासून. त्यासाठी तुम्ही गॅसवरती कढाई असो या पॅन तुम्ही काही ठेवू शकता. एखादा कप किंवा एखादी वाटी घ्या, म्हणजे तुमचं मेजरमेंट एकदम परफेक्ट होईल आणि आपली बर्फी एकदम छान बनेल. त्यासाठी मी ते एवढा एक कपभर मी तर बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरातलं किंवा मार्केटमधून कुक आणून कोणतंही बेसन पीठ इथं यूज करू शकता. फक्त बेसन पीठ टाकताना चाळून टाकायचं आहे आणि बेसन पीठ इथं भाजून घ्यायचं आहे. तूप तेल काहीच न टाकता फक्त गॅसवरती लो गॅसवरती हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. जास्त कलर चेंज नाही करायचा. फक्त बेसन पीठमधला जो कच्चापणा असतो ना तो निघून जायला पाहिजे. खूप साध्या पद्धतीने बनते ही, तुम्हाला मार्केटमधून काही आणायची आवश्यकता पडणार नाही. त्यानंतर बर्फीला अजून टेस्टी बनवण्यासाठी मी तर खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. इथं मी अर्धी वाटी घेतलेली. त्याची वरची जी साल असतं, ब्लॅक कलरचं जे कवर असतं ते काढून घ्यायचं आहे. पद्धतीने बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे आणि मिक्सरमध्ये याची पावडर तयार करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला नारळाची पावडर तयार करायची आहे साल काढून. हे बघा, ही पावडर अर्धी वाटी भरलेली आहे. ज्या कपने मी इथं बेसन घेतलेलं होतं तेवढाच अर्धा कप हे खोबऱ्याचं पावडर घेतलेली आहे. इथं बेसन पण तोपर्यंत छान भाजलं गेलं होतं. तुम्ही बघू शकता त्याचा कलर वगैरे काहीच चेंज झालेला नाही. आणि त्याचबरोबर लगेच आपण खोबऱ्याची पावडरसुद्धा टाकून घ्यायची आहे. बेसनबरोबर ही पावडर पण भाजून घ्यायची आहे. जर तुम्हाला नारळाची पावडर घरी तयार करायची नसेल तर तुम्हाला रेडीमेड मार्केटमध्ये सुद्धा भेटेल. तूप घेतलेलं आहे. इथं तूप मी पूर्णपणे मेल्ट करून घेतलेलं होतं. तुम्ही रूम टेम्परेचरवरचं सुद्धा तूप घेऊ शकता. जेवढं बेसन होतं ना त्यावेळी थोडं कमी एवढं तूप घेतलेलं आहे. जर तुम्ही रूम टेम्परेचरवरती टाकणार तर थोडं तुपाचं प्रमाण बेसनच्या प्रमाणात एवढंच घ्यायचं. तूप टाकून घेतलेलं आहे, त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गुठळ्या होणार नाही याकडे लक्ष ठेवायचं आहे. म्हणून गॅस पूर्णपणे लो करायचा आहे किंवा तुम्ही या स्टेजला गॅस बंदसुद्धा करू शकता जर तुम्ही फर्स्ट टाईम बनवणार असेल तर. म्हणजे तुमच्या इथं गुठळ्या होणार नाही. पूर्ण ही तुपामध्ये मिक्स झालं की मग तुम्ही इथं गॅस चालू करू शकता. तुम्ही बघू शकता पूर्ण हे मिक्स झालेलं आहे. एखादी उकळी यायला लागली त्यानंतर मी इथं रवा घेतलेला आहे आणि हा रवा पूर्णपणे बारीक रवा आहे. रवा असेल तर मिक्सरला लावून त्याला बारीक करून घ्या. मी इथं रवा दोन चमचे घातलेला आहे. रव्यामुळे खूप छान अशी बर्फी तयार होते आणि रव्यामुळे त्याला बाइंडिंगसुद्धा छान येते. रवा पण छान तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा.
तुम्ही इथं ड्रायफ्रूटचे पावडरसुद्धा घालू शकता, काजूची पावडरसुद्धा घालू शकता, दूध पावडरसुद्धा घालू शकता. तुम्हाला एखादी दोन गोष्टी जर ॲड करायच्या असतील तर तुम्ही ते ॲड करू शकता, पण ते जर टाकलं तर तुम्ही वरून थोडं तुपाचं प्रमाणसुद्धा वाढवा, म्हणजे तुमचं बरोबर मेजरमेंट जमेल. आता जेवढं बेसन पीठ घेतलं होतं ना तेवढाच कप अर्धा कप मी ते साखर घेतलेली आहे, किंवा तुम्ही गोड तुमच्या टेस्टनुसार सुद्धा टाकू शकता जर तुम्हाला आणखी गोड हवं असेल तर. पण एवढं मेजरमेंट एकदम परफेक्ट होतं गोडचं. साखर पण त्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे आणि साखरला इथं पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचं. इथे जेवढे पण पदार्थ वापरलेले आहेत ना ते आपल्या किचनमध्ये इझी अवेलेबल असतात. झाली का नाही मग एकदम सोपी बर्फी तयार होते. नाही तर तुम्ही रक्षाबंधनला किंवा गणपती, नवरात्र, दिवाळीला तुम्ही कधीसुद्धा ही रेसिपी ट्राय करू शकता. बेसन आणि नारळाच्या एकत्र कॉम्बिनेशनमुळे त्याची टेस्ट आणखी एकदम भारी बनते. कोणाला वाटणारच नाही तुम्ही ही घरी बनवलेली आहे. फक्त त्याला उकळी आली की आपण ज्या कपने बेसन घेतलं होतं ना तेवढंच अर्धा कपाला थोडंसं वरती म्हणजे थ्री फोर्थ कप एवढं ते दूध घेतलेलं आहे. दूध एकदम गरम घ्यायचं आहे, कळकळीत उकळलेलं दूध घ्यायचं आहे, थंड दूध अजिबात वापरायचं नाही. बघा दूध टाकताच त्याला किती सारी जाळी येते आहे आणि टम्म असं हे पीठ फुगलेलं आहे. हे दूध टाकलं की लगेच एक बॅटर आहे ना कढाईमध्ये तूप सोडायला लागतं, तोपर्यंत हे बॅटर आपल्याला छान मिक्स करत राहायचं आहे. बॅटर पूर्णपणे जर तयार झालं की बर्फीचं मगच हे दुसऱ्या भांड्यात काढायचं आहे. जर तुम्ही याला अर्धवट जर कुक करून जर टाकलं तर त्याचा बर्फी बनणार नाही, पूर्णपणे त्याचा गोळा तयार होणार आहे. बॅटर तयार होते तोपर्यंत तुमच्याकडे जे मोल्ड असेल किंवा एखादं भांडं किंवा डिश घेऊ शकता, त्याला तेल तूप काही लावू शकता तुम्ही. तर मी तूप लावून घेतलेलं आहे. चारी कोपऱ्यांना व्यवस्थित लावायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुमची ही बर्फी चिपकणार नाही. बर्फीत तूप असल्यामुळे अजिबात चिपकत तर नाही. त्यानंतर मी तर बटर पेपरसुद्धा टाकून घेतला होता, म्हणजे काढायला बर्फी सोपी जाते. तुम्ही त्याऐवजी नोटबुकचा साधा पेज पण घेऊ शकता, त्याच्याने पण पटकन निघते. एक ऑप्शन म्हणून जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल. ते टाकून झाल्यावरती बघा छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आणि आता याला चेक कसं करायचं की हे बॅटर तयार होतंय, एक छोटी डिश घ्यायची आहे आणि एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही चेक करा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्या बर्फीचं बॅटर तयार झालेलं आहे. जर तुम्हाला खूपच घाई असेल ना तर तुम्ही हा शिरा म्हणून सुद्धा सर्व करू शकता. फक्त थोडंसं इथं वरून ड्रायफ्रूट्स टाकून सर्व करा, म्हणजे तुमचा शिरासुद्धा तयार होईल. हे बघा अशा पद्धतीने हे बॅटर असं गोळा होतंय, म्हणजे आपली हे बॅटर तयार झालेलं आहे आणि त्याला किती छान असा कलर आलेला आहे. हा एकदम नॅचरल कलर आहे, याच्यामध्ये मी कोणताही फूड कलर नाही टाकलेला. जर तुम टाकायचा असेल तर तुम्ही तो फूड कलरसुद्धा टाकू शकता. आता हे बॅटर मोल्डमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि त्याला चमच्याने किंवा एखाद्या वाटीला तूप लावून तुम्ही याला छान सेट करून घ्या. या रक्षाबंधनला तर ही रेसिपी व्हायलाच पाहिजे की नाही मग.
हे बॅटर मी इथं सेट करून घेतलेलं आहे. आता याला तुम्ही रूम टेम्परेचरवरती थंड व्हायला ठेवा. एक ते दीड तासामध्ये छान हे बॅटर तयार होतं किंवा तुम्ही याला फ्रीजलासुद्धा ठेवू शकता अर्धा ते पाऊण तास. हे बघा, छान असे ही बर्फीचं बॅटर सेट झालेलं आहे. मी याला वरतीच ठेवलेलं होतं. दीड तासानंतर मी ही बर्फी ओपन केली. बघा, बघताच तोंडाला पाणी सुटत आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घेऊ. पाहिजे तुम्ही त्या शेपमध्ये याला कापून घ्यायचं आहे. तुम्ही वरून याला पिस्ता किंवा एखाद दोन तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स टाकून किंवा चांदीचा वर्क, गोल्डन वर्क भेटतो मार्केटमध्ये, तुम्ही तो सुद्धा अजून त्याला वरून टाकून रिच लुकसुद्धा देऊ शकता. तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते, ही बर्फी टेस्टला इतकी अप्रतिम लागते. आमच्या घरातल्यांना तर खूपच आवडते, खूप जाम भारी लागते. तुम्ही एकदा जर ट्राय करणार ना तर तुम्हाला घरातले नक्कीच दोनदा हप्त्यातून करायला लावणार आहे, कारण करायला खूप सोपी आहे. अजिबात चिटकत नाही आणि अजिबात बिघडत नाही. पहिल्याच ट्रायमध्ये ही बर्फी तुमची एकदम परफेक्ट जमणार आहे, कारण आहे तितकी सोपी ही रेसिपी करायला. हे बघा, छान असा हा तुकडा घ्यायचा आहे बर्फीचा, वरून कोणता आवडेल तो ड्रायफ्रूट्स ठेवायचा आणि मस्त ही बर्फी सर्व करायची आहे. चला तर मग आशा करते की तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. जराही आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली कमेंट करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण नक्की शेअर करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त राहा.